हाय नमस्कार भाऊ बहिणींनो. तर आता मी चिकन बनवतो, चिकन बिर्याणी भाऊ बहिणींनो. आता घेतला लसूण, हो का, आता घेतला बघा, आता घेतला बघा मी लसूण भाऊ बहिणींनो. आता पहिल्यांदा काय करतो, दोन कांदा कापतो पहिल्यांदा, दोन कांदा. भाऊ बहिणींनो आपण लाईट फिटिंग केलेली मस्त वाटते या. बघा कुठं वायर नाही, काय नाही, काय नाही. वायर असल्यावर तर ते होतं भाऊ बहिणींनो भीती वाटते लई कशाची. आता कुठं बी पाणी पाणी घुसतं भाऊ बहिणींनो वायरात ना, त्यामुळं म्हणलं आपलं जाऊ द्या पैसे गेलं तर म्हणलं आपलं मस्तपैकी लाईट फिटिंग म्हणलं आपलं लाईट फिटिंग करायची भाऊ बहिणींनो. पहिल्यांदा मी कांदा कापून घेतो. ज्या दिवशी केलता ते केलता मी काय काय केलतं भाऊ बहिणीनं, भात केलता आणि ते केलता बघा काय तुम्हाला सांगतो. हां, चिकनचं मस्तपैकी रस्सा केलता भाऊ बहिणीनं मी. चांगलं झालं बरं का. आणि काय झालं भाऊ बहिणीनं थोडं ते झालं म्हणजे थोडं झालं भाऊ बहिणीनं काय झालं असं म्हणजे मस्तपैकी झालं तसं नव्हतं काय, चांगलं झालं चांगलं.
कांदा कापून घेतो आधी, परत लसूण सोलतो, चिरतो लसूण. लसूणचा मसाला होता पहिलं आणलेलं, बनवतो घालून. तर भाऊ बनवून समजा झालं बरं का. पण आता काय आपलं म्हणजे ललाट आपण मस्तपैकी ते केले या फिटिंग केली घरात. आता भाऊ बनवून आपलं करमणूक आपला तो टेबलला टीव्ही येतं म्हणजे चांगला चालूच आहे. पण भाऊ बहिणींनो लय दिवस झालं टीव्ही बंद होता. आता टीव्ही चालू करतो भाऊ बहिणींनो तो. म्हणजे कांदा कापल्यावर एवढं झालं भाऊ भाऊ बहिणींनो. अजून कापतो कांदा. बाबांना आज आमच्या इकडला होता बरं का बाजार, पण काय मी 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 तिकडं गेलोच ना भावा बहिणींनो बाजारला. आता इथंच होतो, गुतलो होतो म्हणलं गुतलेलो. तर मग काय म्हणलं भावा बहिणीनं बघू आता. तिला म्हणलं आणा परतच्याला लिंबू आता आणायचं थोडं थोडं माळवं भाऊ बहिणीनं. भाऊ बहिणी चपात्या येत नाही तर मला चपात्या शिकणार आहे मी आता. आता नाही बरं का, पण एखाद्या एखाद्या वेळेस कधी.
ते मला मस्तपैकी टाकतो बघा बिर्याणी भाऊ बहिणीनं. मस्तपैकी बिर्याणी बनवतो बिर्याणी. चिकन आणलंय बघा अर्धा किलो भाऊ बहिणीनं. अर्धा किलो आणलंय. कांदा कापला आता भाऊ बहिणीनं. आता लसूण सोलतो बघा, लसूण साधं सोलतो बघा लसूण. एवढं झालं कांदा. दोन कांदा कापलं भाऊ, दोन कांदा कापलं तर. आता बघा भाऊ बहिणीनो, कांदा कापला. लोक हे असं केलं, लसूण सोललाय. टमाटा आहे, टमाटा कापतो आता. ह्याला बिर्याणीला कोथिंबीर पण भाऊ बनवून आणले मागून मित्राकडून, मागून आणली मित्रापासून भाऊ बहिणीनं. बघा भाऊ बहिणींनो, कापतो टमाटा, कापतो बारक. आता मी म्हणलं लिंबा जाऊ, मी पण लिंबूला जायचं होतो आणा बाजार. म्हणलं आपण तो आणू म्हणलं थोडंसं माळवं भावा बहिणींनो, पण काय मला वेळेच भेटला नाही. कशामुळं? आता ते बाब सकाळी आलता, पाहुणा आलता फिटिंग करायला, त्याच्यामुळं म्हणलं तिथं वेळ भेटलंच नाही मला जायला.
टमाटर कापतोय. आता भावा बहिणींनो चाललं या बनवतोय. कोथमीर कापते भावा बहिणींनो, कापतोय. टमाटर कापतोय भावा बहिणींनो. म्हणजे मला एवढं जमत नाही बरं का भाऊ बहिणींनो. आमच्या आत्या आली या, ते मी आत्या ते म्हणले मी करते टाकते म्हणले करायला. हे पण आहे बघा भावा बहीण, आलं पण आहे, आलं आलं. भाऊ बहिणी समजा केलेलं आहे आता. टमाटर, आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर. आता नेक्स्ट व्हिडिओ टाकेन अजून तुम्हाला. चला मग काय बघा भाऊ बनवून नका कसं काय बघा नियोजन म्हणजे केलं बरं का मस्तपैकी असं.
काय नाही. म्हणजे मी तेच बोललो, काय
बिर्याणी केलं मग भाऊ बिर्याणी केली बिर्याणी.
कामच कर ना, जातं कर.
हा, हॅलो. असं बोलण्याशिवाय इंटरेस्ट येतो.